तर हे बघा, मस्त अशी तयार झालेली आहे हरभऱ्याची सुकी भाजी. तर हरभऱ्याच्या भाजींच्या बऱ्याचशा पद्धती आहेत. तर आज नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत वर्षभरातून फक्त एकदाच मिळणारी भाजी, ती म्हणजे हरभऱ्याची भाजी. वेगवेगळ्या प्रकारची भाजी केली जाते. तर आज आपण पाहणार आहोत हरभऱ्याची सुकी, झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी. हरभऱ्याची भाजी ही न धुता करतात, पण ही भाजी मी बाजारातून आणलेली आहे, त्यामुळे मी ही भाजी धुवून करणार आहे. जर तुमच्याकडे रानातली भाजी असेल न धुता करा आहे. ती या पद्धतीने मी नीट करून घेतलेली आहे. हरभऱ्याची भाजी ही 2 ते 3 वेळा स्वच्छ अशी झटकून नीट करावी लागते. त्यामध्ये बारीक अशा हिरव्या अळ्या असतात, तर त्यामुळे भाजी 2 ते 3 वेळा स्वच्छ साफ करून घ्यायला लागते. हे भाजी बनवण्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. अर्धा पाव हरभऱ्याची भाजी, चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ मी 1 ते 1.5 तास पाण्यामध्ये या पद्धतीने भिजत घातलेली आहे. नंतर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर असं वाटून शेंगदाण्याचं कूट घेतलेलं, मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. जिरं घेतलेलं आहे 1 चमचा आणि लसूण आणि मिरचीचं असं ओबडधोबड असं वाटण करून घेतलेलं आहे. लसूण आणि मिरची जास्त बारीक न वाटता जाडसर ठेवली की भाजीला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मी इथं थोडीशी जाडसरच वाटून घेतलेली आहे. तर चला तर मग सुरुवातीला आपल्याला भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. बाहेरून विकत आणलेली भाजी आहे, त्यामुळे आपण इथे धुवून घेत आहोत. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघा, गॅसवरती मी ठेवलेलं आहे पाणी. तर आपण चेक करणार आहोत पाणी गरम झालेलं आहे का. तर पाणी हे बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. तर आपण त्यामध्ये भाजी ॲड करून घ्यायची आहे. लगेच गरम पाण्यामध्येच आपण भाजी ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. त्यामुळे भाजीवर काही कीड असेल किंवा भाजीमध्ये थोडासा आंबटपणा असतो तो देखील कमी होतो. त्यामुळे मी इथे थोडीशी भाजी धुवून घेत आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. इथे पाणी गरम आहे, त्यामुळे डायरेक्ट हातमध्ये न घालता व्यवस्थित चमच्याने हे भाजी व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घे. हे बघा, या पद्धतीने आपण गरम पाण्यामध्ये भाजी ॲड करून घेतलेली आहे. तर आपण 1-2 मिनटं आपण ही भाजी फक्त पाण्यात ठेवणार आहोत आणि लगेचच आपण यातलं गरम पाणी काढून थंड पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. तर आपण हे पाणी काढून घेऊया. तर हे बघा, तुम्ही इथे पाहू शकताय पूर्ण गरम पाणी मी यातलं काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण थंड पाणी ॲड करणार आहोत. तर ग्लासमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. तर थंड थंड पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. मध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीचे चाळण आहे माझ्याकडे पुरणाची, त्यामध्ये मी पाणी निथळत ठेवणार आहे. त्यामुळे सगळं पाणी निथळलं जातं आणि भाजी ही सुटसुटीत होते. तर बघू शकताय तुम्ही इथे.
हे बघा, या पद्धतीने पूर्ण पाणी हे आपण निथळून घेतलेलं आहे. चाळणीमध्ये मी भाजी ठेवलेली आहे, त्यामुळे पूर्ण पाणी निथळलं जातं. तर आता आपण भाजी करणार आहोत. बघा, भाजीतलं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. भाजी एकदम कोरडी अशी सुटसुटीत झालेली दिसत आहे. तुम्हाला जर ही भाजी थोडीशी चिरून किंवा कापून घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी ही भाजी अशीच करणार आहे. तर गॅसवरती मी ठेवलेला आहे पॅन. पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातले. हे बघा, तेल इथं छान असं तापलेलं आहे. तर त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा जिरं. जिरं छान असं फुललं की त्यामध्ये आपण घालणार आहोत लसूण आणि मिरची ओबडधोबड अशी बारीक करून ठेवलेली आहे, ती घालायची आहे. या भाजीला शक्यतो थोडंसं जाडसरच लसूण मिरचीचं वाटण करायचं आहे. जास्त बारीक केलं तर भाजीमध्ये टेस्ट व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे मी थोडंसं जाडसरच वाटलेलं आहे. तर आपण हे घालून घेऊया यामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मिरची आणि लसूण हे थोडंसं मंद आचेवरतीच परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण घालणार आहोत हरभरा डाळ. तर इथे 1 तासभरासाठी मी 2 चमचे हरभरा डाळ भिजत घातलेली आहे, ती डाळ आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तर नाही घातली तरीही चालेल. तर या पद्धतीने लसूण मिरचीच्या वाटणामध्येच आपण ही डाळ घालून घेत आहोत. डाळ देखील आपल्याला इथे छान अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. डाळ घातल्यामुळे भाजी छान लागते, टेस्ट मस्त येते. त्यामुळे मी हरभऱ्याच्या भाजीला हरभऱ्याची डाळ इथे वापरलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तर नाही घातले तरी चालेल. किंवा तुम्ही हरभरा डाळीऐवजी मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ देखील या ठिकाणी वापरू शकता. तर 1-2 मिनटं आपण याच पद्धतीने मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. बघा, हे सगळं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर आपण घालणार आहोत भाजी. भाजी घालायची आहे आणि व्यवस्थित आपण डाळीमध्ये भाजी घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं देखील वापरायचं नाहीये, किंवा ज्यावेळेस आपण भाजी पाण्यातून काढतो त्यावेळेस थोडं देखील पाण्याचं प्रमाण त्यामध्ये राहिलं गेलं नाही पाहिजे, पूर्णपणे पाणी निथळलं गेलं पाहिजे. या पद्धतीने गॅस एकदम लो केलेला आहे. लो फ्लेमवरतीच आपण ही भाजी परतून घेत आहोत. सुरुवातीपासून आतापर्यंत आपण भाजीमध्ये मीठ घातलेलं नाहीये, कारण पालेभाज्यांना आधीचच थोडंसं मीठ असतं आणि पालेभाज्या शिजल्यानंतर थोड्याशा कमी होतात, त्यामुळे मिठाचा अंदाज थोड्याफार प्रमाणात कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे ज्यावेळेस भाजी थोडीशी शिजते आणि कमी होते त्याच वेळेस आपण त्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने इथे मीठ घालू शकता. तर या पद्धतीने मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर हे बघा, भाजीमध्ये आपण घातलेलं आहे मीठ आणि मिठाला थोड्याफार प्रमाणात पाणी सुटते आणि त्याच पाण्यामध्ये आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आपण जर वरून एक्स्ट्राचं पाणी घातलं तर भाजी ही व्यवस्थित शिजली जाणार नाही, एकदमच मऊ होते आणि चवीला देखील थोडीशी बेचव लागते. त्यामुळे जास्त पाणी न घालता मिठाच्या पाण्यामध्येच आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, 1-2 मिनिटासाठी आपण झाकण लावून घेऊया आणि छान असं मिठाच्या पाणी सुटल्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तोपर्यंत 1-2 मिनिटासाठी आपण हे असंच ठेवून देणार आहोत. हे बघा, इथे 2 मिनिटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकताय भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर त्यामध्ये आपण या स्टेजला घालणार आहोत शेंगदाण्याचं कूट. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, थोडंसं जाडसर असंच वाटून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट तुम्ही तुमच्या अंदाजाने इथे घालू शकता. मी इथे 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालत आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्यामध्ये घालू शकता. तर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स 3 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. चला तर आपण भाजी चेक करूया. इथं 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, तर झाकून काढून आपण बघूया. बघू शकते आपली भाजी इथे तयार आहे. तर आपली भाजी तर आधीच शिजलेली होती, पण आपण डाळ शिजलेली आहे का ते बघूया. तर इथे मी एक डाळ घेतलेली आहे, बघू शकते छान अशी शिजलेली आहे. तर गॅस बंद करूया. तर मी भाजी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. मस्त असा भाजीचा सुगंध घरभर असा दरवळत आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. बघू शकताय तुम्ही, भाजी देखील आपली छान झालेली आहे. झालेली आहे हरभऱ्याची सुकी भाजी. तर बघू शकताय तुम्ही, ओल्या हरभऱ्याची आज आपण केलेली आहे मस्त अशी डाळ टाकून सुकी भाजी. तर भाजीचा सुगंध मस्त असा घरभर दरवळत आहे. तुम्हीही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग वर्षभरातून एकदा येणारी भाजी करून करून पहा. तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.